shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज एकवीस सप्टेंबर वार रविवार आणि आज आलेले आहेत सर्वपित्री अमावस्या. पितृपक्षाचा शेवट हा सर्वपित्री अमावस्येने होत असतो. या दिवशी आपले पूर्वज हे पृथ्वीवरून पितृलोकांमध्ये जात असतात आणि म्हणून त्यांना या दिवशी श्रद्धांजली दिली जाते. सर्वपित्री अमावस्या ही एक पवित्र दिन विशेष आहे, ज्या दिवशी आपल्या पितरांना आदरपूर्वक स्मरण करून त्यांना नैवेद्य अर्पण केला जातो. असे मानले जाते की या दिवशी केलेले दान आणि नैवेद्य पितरांना समाधान देतात आणि आपल्या जीवनातील अनेक अडचणी दूर होण्यास मदत करतात. या दिवशी आपल्या पितरांचे आशीर्वाद मिळवणे फार महत्त्वाचे मानले जाते, कारण आपल्या कुटुंबातील संततीसाठी मंगलदायी असते. या अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज हे आपल्या वंशजांना म्हणजेच मुलाबाळांना आशीर्वाद देत असतात आणि म्हणून त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्याचा सर्वोत्तम दिवस मानला जातो. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी अशा पितरांचं श्राद्ध केलं जातं ज्यांच्या मृत्यूची तारीख माहीत नसते किंवा या पितृपक्षामध्ये काही कारणास्तव पितरांचं श्राद्ध राहून गेलं असेल तर अशा सर्वांचं श्राद्ध या सर्वपित्री अमावस्येला केले जाते. यामुळे पितरांचा आशीर्वाद हा आपल्यावरती कायम राहतो. त्यांच्या आशीर्वादाने घरात शांती, समाधान आणि समृद्धी निर्माण होते. धार्मिक दृष्टीने सर्वपित्री अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची तिथी असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज रविवार सर्वपित्री अमावस्येला संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू. घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. पूर्वजांचे आशीर्वाद हे आपल्या मुलाबाळांना, कुटुंबाला प्राप्त होतील. तर अशी कोणती वस्तू आहेत जी संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत जाळायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे.
संध्याकाळी साडेपाच वाजल्यानंतरनं रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकतात, कारण संपूर्ण दिवसभर आणि रात्री दीड वाजेपर्यंत ही अमावस्या तिथी असणार आहेत. त्यामुळे तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय केला तरीसुद्धा चालणार आहेत. अमावस्या तिथी ही प्रत्येक महिन्यामध्ये येते आणि प्रत्येक महिन्यातील अमावस्येला आपल्या पूर्वजांची सेवा करावी असे आपले धर्मशास्त्र सांगत असते. परंतु प्रत्येक अमावस्येला ते आपल्याला शक्य होत नाही आणि म्हणून किमान पितृपक्षातील सर्व पितृ अमावस्येला तरी आपल्या पितरांसाठी श्राद्ध, तर्पण, नैवेद्य यासारखे विधी हे आवर्जून करावे. यामुळे प्रखर पितृदोष हा दूर होतो आणि पूर्वजांचे आशीर्वाद हे आपल्याला प्राप्त होतात. ज्या घरात आज सर्व पितृ अमावस्येला हा एक उपाय केला जाईल त्या घरातील प्रखर पितृदोष हा दूर होईल आणि घरात अखंड लक्ष्मी नांदेल. कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की अमावस्या तिथी ही माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना देखील समर्पित आहे आणि म्हणून या दिवशी आपल्या पितरांसोबतच माता लक्ष्मीची सुद्धा पूजा केली जाते. त्यामुळे धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. जर तुम्हाला सतत घरामध्ये पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा हा तुमच्या घरामध्ये टिकत नाही किंवा क तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, यामुळे सतत तुम्हाला आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल किंवा तुमच्या घराची भरभराट होत नाही, एखादा उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये अडचणी येत असतील, व्यवसाय तुमचा व्यवस्थित चालत नाही, यामुळे घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही, आलेला पैसा हा काही ना काही कारणाने घरातून बाहेर जात असेल तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे फक्त पैसाच असणं असं होत नाही, तर आपल्या घरामध्ये एक प्रकारची सुख, शांती, समृद्धी असणं सुद्धा गरजेचं असतं. किंवा घरामध्ये एकमेकांमध्ये एकोपा असणे, घरामध्ये एक प्रकारचे आनंदाचे आणि सकारात्मक वातावरण असणे यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हणतात. आपल्याला पैसा तर हवा आहे, परंतु त्यासोबतच घरात लक्ष्मी नांदण्यासाठी घरातील वातावरण हे अनुकूल आणि सकारात्मक असणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तसेच जर तुमच्या घरामध्ये सतत वाद, विवाद, क्लेश, भांडणे होत असतील, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल, आई मुलांची असेल किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्य असतील त्यांच्यामध्ये सतत वाद होत असेल किंवा घरातील मुलं सतत हट्टीपणा करत असेल, सांगितलेली कोणतीही गोष्ट जर मुलं ऐकत नसतील, घरामध्ये कोणतंही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, कुटुंबामध्ये सतत संकट, अडचणी, अडथळे येत असतील तर तुम्ही हा उपाय नक्की करा. कारण पहा, जर आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल तर यासारख्या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये निर्माण होतात. जिथे आपण एक रुपया कमवतो तिथे आपले शंभर रुपये खर्च होतात, कारण पितृ आपल्यावरती नाराज असतात.
आणि ज्योतिषशास्त्रानुसार असं म्हटलं जातं की जर आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल आणि अशा स्थितीमध्ये आपण कितीही देवी देवतांची सेवा केली, पारायण केली तरीही त्याचा आपल्याला कुठलंच फळ प्राप्त होत नाही. जर आपल्यावरती पूर्वज प्रसन्न असेल तरच देवी देवता हे प्रसन्न होतात आणि म्हणूनच सर्वप्रथम आपल्याला पूर्वजांची सेवा करायची असते आणि म्हणून आपल्याला हा एक उपाय आपल्या घरामध्ये आज आवर्जून करायचा आहे, कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि सर्व पित्री अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही, कारण पूर्वज त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ देत असतात. आणि म्हणून आपल्याला हा उपाय करण्यासाठी संध्याकाळी सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावतात तो दिवा लावून घ्यायचा आहे, धूप लावायचे आहेत, घरामध्ये अगरबत्ती लावायची आहेत, वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. यानंतर आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे, त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे, मोहरीचं तेल घालायचं आहे किंवा तूप घालायचं आहे आणि असा हा दिवा प्रज्वलित करून त्या दिव्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. यानंतरनं हा दिवा एका प्लेटमध्ये तांदळावरती ठेवायचा आहे आणि असा हा दिवा तुम्हाला घेऊन तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असणार आहे तर त्या उजव्या साईडला हा दिवा ठेवायचा आहे आणि या दिव्याची वात तुम्हाला दक्षिण दिशेला करायची आहे. तुम्हाला बघून घ्यायचं आहे की तुमच्या घराची दक्षिण दिशा कुठे आहे, तर दक्षिणेकडे वात येईल अशा पद्धतीने हा दिवा लावा. हा पूर्वजांसाठी दिवा लावायचा आहे. आणि आज आपले पूर्वज जे असतात ना ते पृथ्वीवरून पुन्हा पितृलोकांमध्ये जात असतात आणि त्यांच्या वाटेतील अंधार हा दूर होण्यासाठी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. जेव्हा त्यांच्या वाटेतील अंधार दूर होतो तेव्हा आपोआप आपल्या आयुष्यातील अंधार, अडचणी ज्या आहेत तर त्या शंभर टक्के दूर होत असतात. करून पहा, याचा तुम्हाला नक्कीच फरक जो आहे तर तो दिसून येईल. आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे कापूर डाळीचं भांडं असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता किंवा एखादी प्लेट घेतली तरीही चालेल. त्यामध्ये तुम्हाला मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत. तांदूळच का ठेवायचे आहेत, कारण तांदूळ हे अतिशय पवित्र धान्य असतं आणि सर्व देवी देवतांना, पितरांना तांदूळ हे अतिशय प्रिय असतात, म्हणून थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. तांदळावरती आपल्याला तीन भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरी सुद्धा चालेल. यानंतर आपल्याला त्या कापरावरती थोडंसं तूप घालायचं आहे. कापूरवड्या या तुपामध्ये भिजवून घ्यायच्या आहेत. यानंतर आपल्याला त्या कापुरासोबतच तीन अखंड फुलाच्या लवंगा ठेवायच्या आहेत. ज्याला फूल असेल अशाच तीन अखंड लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि तीन काळे मिरे घ्यायचे आहेत.
यानंतर चिमूटभर पिवळी मोहरी तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि त्यासोबतच चिमूटभर तुम्हाला काळे तीळ जे असतात तर ते घ्यायचे आहेत. या दोन्ही वस्तू आपल्या हातामध्ये घेऊन या दोन वस्तू आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला उतरवून घ्यायच्या आहेत. डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्या. खास करून मुलं असतील तर मुलांवरून उतरवून घ्या, आजारी व्यक्तीवरून किंवा एखादी व्यक्ती सतत चिडचिड करत असेल तर त्या व्यक्तीवरून तुम्ही उतरवून घ्यायच्या आहेत. यानंतर या दोन वस्तू आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा तुम्हाला वरपासून ते खालीपर्यंत सात वेळा उतरवून घ्यायच्या आणि यानंतर हा कापूर आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर लगेच आपल्याला या दोन वस्तू त्या कापुराच्या वरून टाकायच्या आहेत. प्रत्येक व्यक्तीसाठी तुम्हाला वेगवेगळे काळे तीळ किंवा पिवळी मोहरी घेण्याची गरज नाही. एकदाच एक एक चिमूट तुम्हाला हातामध्ये घेऊन सर्वांवरून उतरवून घ्यायचे आहेत. आता हा कापूर देवघरासमोर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर ते भांडं तिथून उचलायचं आणि त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे आणि यानंतर हे भांडं आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर तुम्हाला नेऊन ठेवायचं आहे. बाहेरच्या साईडने तुम्ही हे भांडं ठेवून देऊ शकतात. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत आपल्याला याच मंत्राचा जप करायचा आहे. कापूर जळून झाल्यानंतर ना यामधल्या वस्तू शांत झाल्या की तुम्हाला ते तांदूळ आणि जे काही अर्ध्या वस्तू असतील लवंग वगैरे तर ते तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे किंवा तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकून दिला तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने हा छोटासा उपाय तुम्हाला आज सर्व पित्री अमावस्येच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. जर तुमच्याकडे काळे तीळ आणि पिवळी मोहरी नसेल तर काहीच हरकत नाही, तुम्ही फक्त लवंग आणि कापूर जाळला तरीही चालेल, तरी तुम्हाला त्याचं फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. त्याचबरोबर जर तुमच्या घराजवळ पिंपळ वृक्ष असेल, छोटं असेल मोठं असेल, तर त्या वृक्षाखाली तुम्हाला एक मोहरीच्या तेलाचा दिवा आवर्जून लावायचा आहे. मोहरीचं तेल नसेल तर साधं तेल घाला, तूप घाला, तर तिथे तुम्हाला एक दिवा हा आवर्जून लावायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये सुद्धा तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. कारण पिंपळ वृक्ष हे साक्षात पितरांचं निवासस्थान आहे, त्यामध्ये आपले पितृवास करतात आणि तसेच त्या वृक्षामध्ये माता लक्ष्मीचा सुद्धा वास असतो आणि म्हणून तिथे जर दिवा लावला तर देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होतेच, परंतु पितरांचा सुद्धा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आज पितरांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्याचा सर्वोत्तम दिवस आहे, खूप महत्त्वाचा दिवस आहे आणि म्हणून तुम्हाला शक्य होईल तेवढ्या सेवा त्यांच्यासाठी तुम्हाला आवर्जून करायच्या आहेत. तसेच त्या वृक्षाखाली बसून तुम्ही पितृ अष्टकम, पितृस्तोत्राचं पठण करू शकता किंवा ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा तुम्ही जप केला तरी सुद्धा चालेल.
त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये दक्षिण दिशेला संध्याकाळी एक दिवा तुम्ही नक्की लावा. आपल्या वास्तूमध्ये, आपल्या घरामध्येच दक्षिण दिशेला दिव्याची वात करून लावायची आहेत. हा दिवा कसा लावायचा आहे हे तुम्हाला माहीतच आहे. पंती घ्या, दुहेरी कापसाची वात लावायची, मोहरीचं तेल घालायचं किंवा तूप घालायचं, तांदळाचं आसन देऊन असा हा दिवा आपल्या घरामध्येच दक्षिण दिशेला वातील असा दिवा लावून तिकडे तोंड करून बसायचं आहे दक्षिण दिशेला आणि तिथेच बसून तुम्हाला पितृ अष्टकमचं पठण करायचं आहे. आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे, त्यांची नावं घ्यायची आहेत, त्यांची प्रार्थना मागायची आहेत, क्षमा याचना करायची आहे, त्यांचे आशीर्वाद हे तुम्हाला मागून घ्यायचे आहेत. तर ही सेवासुद्धा तुम्हाला आज आवर्जून करायची आहेत. संध्याकाळी तुम्ही हा उपाय करू शकता किंवा दुपारी बारा वाजता हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर आज तुम्हाला पितरांना एक नैवेद्य हा आवर्जून दाखवायचा आहे, तो म्हणजे दही भाताचा. दही भात हा पितरांना अतिशय प्रिय आहे आणि शिवपुराणानुसार असं सांगितलं जातं की जर आपण सर्वपित्री अमावस्येला दही भाताचा नैवेद्य हा आपल्या पितरांना दाखवला तर पितृ हे खूप प्रसन्न होतात. म्हणून थोडासा अळणी भात शिजवा, त्यामध्ये तेल किंवा मीठ घालू नका. अळणी भात शिजवायचा, एका प्लेटमध्ये किंवा द्रोणमध्ये काढून घ्यायचा, त्यावर थोडंसं दही टाकायचं, काळे तीळ टाकायचे आणि असा हा दही भात तुम्हाला घराच्या बाहेर कावळ्यांसाठी खायला ठेवायचा आहे. किंवा तुमची टॅरिस असेल, गच्ची असेल, बाल्कनी असेल, जिथे कावळा येऊन हा दही भात खाईल अशा ठिकाणी तुम्ही कुठेही ठेवू शकतात. खिडकीमध्ये ठेवला तरीही चालेल, परंतु प्रत्येकाने आज दही भाताचा नैवेद्य हा आवर्जून दाखवायचा आहे. दुपारी साडे अकरा ते साडेबारा वाजेपर्यंत हा नैवेद्य दाखवला जातो. त्यावेळेमध्ये शक्य झालं तर त्यावेळेत दाखवा, का नाही शक्य झालं तर हरकत नाही, दिवसभरामध्ये तुम्ही कधीही हा नैवेद्य जो आहे तर तो दाखवू शकतात. त्याचबरोबर आज संध्याकाळी तुम्हाला थोडासा दही भात घ्यायचा आहे. जी नारळाची करवंडी असते बघा, नारळाची करवंडी, तर त्यामुळे थोडासा दही भात घ्यायचा, त्यावर काळे तीळ टाकायचे आणि असा हा दही भाताचा उतारा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून आवर्जून करायचा आहे. ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला वरपासून ते खालीपर्यंत सात वेळा हा दही भात आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून उतरवून घ्यायचा आणि घराच्या बाहेर जाऊन तो तुम्हाला टाकून द्यायचा आहे. मग तिथे कुत्रे असतील तर कुत्रे खातील, पक्षी खातील. तर असा हा दही भाताचा उतारा सुद्धा तुम्हाला आज संध्याकाळी आवर्जून करायचा आहे. हा उपाय सुद्धा खूप प्रभावी आहे, नक्की करा. हा उपाय केल्याने काय होतं, जर आपल्या घराला कुणाची वाईट नजर लागलेली असेल, कुणी नजर दोष आपल्या घराला केलेली असेल, काही नजरबाधा झालेली असेल, यामुळे घरामध्ये काही इडापिडा असेल, नकारात्मक ऊर्जा असेल तर ती संपूर्णपणे नष्ट होते. म्हणून हा एक उपाय सुद्धा तुम्ही करू शकता. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.